नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेस करिअर अकॅडमीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन 10+2 ज्याला CHSL सुद्धा म्हणतात, तर या स्टाफ सिलेक्शन कमिशनची 10+2 म्हणजे CHSLचं नोटिफिकेशन हे मित्रांनो ऑलरेडी आउट झालेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या जिल्ह्यातनं बोर्डेस करिअर अकॅडमीला रोज कॉल येत आहेत, SMS येत आहेत की फक्त pure staff selection commission 10+2 म्हणजे CHSLची नवीन बॅच ही बोर्डेस करिअर अकॅडमीची कधी सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्राला याची उत्सुकता असते, कारण बोर्डेस करिअर अकॅडमी मागच्या 25 वर्षापासनं banking, staff selection commission, railway, सगळ्या इन्शुरन्सच्या एक्झामचं प्रिपरेशन मित्रांनो हे करून घेत आहे आणि हजारो विद्यार्थी आत्तापर्यंत बोर्डेस करिअर अकॅडमीचं कोचिंग घेऊन हे वेगवेगळ्या पदावर मित्रांनो कार्यरत आहेत. आणि म्हणून या सगळ्यांचा सारासार विचार करून सगळे फोन, SMS, त्याच्यानंतर मित्रांनो या एक्झाम्स, युनिव्हर्सिटीच्या एक्झाम्स, या सगळ्यांचा विचार म्हणजे या सगळ्या डेट्स विचारात घेऊन आणि हे सगळे फोन कॉल्स आणि SMS विचारात घेऊन Borde's career academy pure special 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही जी संधी आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशनचं हे जे नोटिफिकेशन आहे, ही संधी आहे 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्याची बॅचची अनाउन्समेंट करण्यासाठीचा व्हिडिओ मित्रांनो मी करतो आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त 12वी पास झालेल्या उमेदवारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. याला लाईक करा, कमेंट्स करा आणि बोर्डेस करिअर अकॅडमीचं YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या न्यू बॅच बद्दलची पूर्ण माहिती देताना आपण वेगवेगळे पॉइंट्स कव्हर करून घेणार आहोत. बॅच कधी सुरू होणार आहे हे तर मी सांगणारच आहे, त्यासोबतच मित्रांनो याचा पॅटर्न काय असणार आहे, त्यानंतर नेमकं जॉब प्रोफाईल काय आहे, LDC आणि डेटा एंट्री ऑपरेटरचं नेमकं काम काय असतं हे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, चला सुरू करूया की ही नवीन बॅच 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठीची सुवर्ण संधी असणारी ही नोकरी जी आहे त्याची बॅच मित्रांनो कधी सुरू होते आहे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. सुरू करूया मित्रांनो, बघूया. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशनची ही जी बॅच आहे, ही बॅच मित्रांनो 29 एप्रिल 2024 पासून सुरू होते आहे. 29 एप्रिल 2024 लक्षात ठेवा, 29 एप्रिल 2024 पासून या बॅचला मित्रांनो सुरुवात होते आहे. त्याच्यात आपण काय कव्हर करणार आहोत, कशा पद्धतीने ती बॅच रन होणार आहे, याच्याबद्दलची माहिती मी पुढे देणार आहे. 29 एप्रिल डेट मित्रांनो नीट लक्षात ठेवा. टायमिंग बॅचचा जो असणार आहे तो मॉर्निंगचं टायमिंग आहे, सकाळचं टायमिंग आहे, त्याच्याबद्दलची माहिती मी पुढे देणार आहे. ठीक आहे, बघूया. बघा मित्रांनो, येस, बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन ची बॅच चे अनाउन्समेंट करताना तुम्हाला सगळ्या कॅन्डिडेटला जे आता या परीक्षेला जाणार आहेत, अपियर होणार आहेत, तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी जे 12वी पास आहेत आणि ज्यांचं वय 18 पेक्षा जास्त आहे त्या सगळ्यांनी आणि एज क्रायटेरिया लक्षात ठेवून म्हणजे 18 to 27 अशा पद्धतीचा मित्रांनो याचा एजचा क्रायटेरिया आहे. बाकी रिलॅक्सेशन वगैरे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी त्या बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूबला हा व्हिडिओ आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनचे पूर्ण नोटिफिकेशन बद्दलचा, तो तुम्ही बघावा. तर मित्रांनो याचा आधी आपण आधी पॅटर्न समजून घेऊ की नेमका याचा पॅटर्न काय आहे. मित्रांनो बघा, याच्यामध्ये टियर 1 टियर 2 असे दोन फेजमध्ये मित्रांनो एक्झाम होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये ही जी टियर 1 आहे ही मल्टिपल चॉईस असेल मित्रांनो, कम्प्युटर बेस्ड ही एक्झाम असणार आहे, ऑनलाईन एक्झाम आहे थोडक्यात बघा. आणि टियर 2 पण जी आहे ती मित्रांनो या टियर 2 मध्ये पण ही कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, ही सुद्धा ऑनलाईन एक्झाम होणार आहे. पण टियर 2 ला तुम्हाला अपियर तेव्हाच होता येईल जेव्हा टियर 1 तुमची क्लिअर झालेली असेल. थोडक्यात प्रिलिमिनरी क्लिअर झाल्याच्या नंतर मेन्सला जसं आपण अपियर होतो त्याचप्रमाणे टियर 1 क्लिअर झाल्याच्या नंतर टियर 2 ला तुम्हाला अपियर होता येईल. आता ही टियर 2 जी आहे याच्यामध्ये तीन वेगवेगळे सेक्शन आहेत मित्रांनो आणि दोन त्याच्यामध्ये मॉड्यूल आहेत वेगवेगळे, त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे. बघूया आता हा जो टियर 1चा जो पॅटर्न आहे तो नेमका काय आहे. हा, आणि बोर्डेस करिअर अकॅडमीची जी 29 एप्रिल 2024 पासून जी बॅच सुरू होते आहे, प्युअर स्टाफ सिलेक्शन कमिशनची बॅच मित्रांनो, तर त्याच्यामध्ये टियर 1 मध्ये आपण काय काय कव्हर करणार आहोत आणि तो जो पॅटर्न जो आहे त्याला आपण कशा पद्धतीनं या सगळ्यामध्ये तुमची तयारी त्या पॅटर्नची करून घेणार आहे हे इथं लक्षात घ्या. मित्रांनो पहिला सेक्शन असणार आहे जनरल इंटेलिजन्स, ज्याचे 25 मार्क आहेत, आपलं 25 प्रश्न आहेत आणि 50 मार्क आहेत त्याचे.
मित्रांनो, हा पूर्ण सेक्शन जो आहे, हा सब्जेक्ट जो आहे, याची पूर्ण तयारी तुमची इथं करून घेतली जाणार आहे. पहिला सब्जेक्ट ज्याला 50 मार्क आहेत आणि 25 मार्क आहेत, जनरल इंटेलिजन्स हा जो विषय आहे तो मित्रांनो मी स्वतः प्राध्यापक संतोष बोर्डे आणि प्राध्यापक प्रशांत अवसरमल सर हे तुमच्याकडनं तो करून घेणार आहे. आणि मी तुम्हाला आजच सांगतोय, पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला याच्यामध्ये मिळतील, मी तुम्हाला आजच गॅरंटी मित्रांनो देऊन टाकतो. त्यानंतर जो दुसरा सब्जेक्ट आहे तो आहे जनरल अवेअरनेस. याला पण मित्रांनो 25 प्रश्न आहेत, 50 मार्क आहेत. याची पण पूर्ण तयारी मित्रांनो ज्या पद्धतीनं मागच्या सगळ्या बॅचेसमध्ये CGL असेल किंवा CHSL असेल, याच्यामध्ये जे आपण ज्या पद्धतीनं जनरल अवेअरनेसची जी तयारी करून घेतलेली होती सेम तशाच पद्धतीची तयारी आपण करून घेणार आहोत. या जनरल अवेअरनेसमध्ये मित्रांनो करंट अफेअर्स तुमचे सगळे करून घेतले जाणार आहे मागच्या 6 महिन्याचे. त्यासोबतच मित्रांनो सायन्स, त्याच्यानंतर हिस्ट्री, जिओग्राफी, कॉन्स्टिट्यूशन, हे सगळे सब्जेक्ट या जनरल अवेअरनेसमध्ये आपण तुमचे कव्हर मित्रांनो करणार आहोत. त्यानंतर मॅथ्स मित्रांनो अरिथमॅटिक बेस आहे. याच्यासाठी आता जनरल अवेअरनेससाठी सुद्धा वेगवेगळे मित्रांनो फॅकल्टीज असणार आहेत, है ना, ज्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला जेव्हा ते लेक्चर सुरू होतील ते स्वतः तुम्हाला सांगतील आणि मी तुम्हाला मित्रांनो ते देणार आहे. तर वेगवेगळे फॅकल्टीज त्याच्यासाठी आहेत, वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी जनरल अवेअरनेस मधल्या, म्हणजे हिस्ट्रीसाठी वेगळे आहेत, सायन्ससाठी वेगळे आहेत, जिओग्राफी वेगळं आहे, कॉन्स्टिट्यूशन वेगळं आहे, है ना, करंट अफेअर्स वेगळे आहेत, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, अरिथमॅटिक मित्रांनो 25 प्रश्न याचे असणार आहेत, 50 मार्क आहेत. आणि हे सुद्धा मित्रांनो मी स्वतः प्राध्यापक संतोष बोर्डे, त्याच्यानंतर अमित मिश्रा मित्रांनो हे सुद्धा तुमच्याकडनं ही पूर्ण तयारी या मॅथ्सची म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडची करून घेणार आहेत. चौथा जो असणार आहे तो आहे इंग्लिश लँग्वेज. इंग्लिश लँग्वेजची पूर्ण तयारी मित्रांनो तुमची इथे बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये करून घेतले जाणार आहे. 25 प्रश्न 50 मार्क याच्यात सुद्धा मित्रांनो आहेत. अशा 200 मार्काची टियर 1 ची तयारी तुमची परफेक्ट मित्रांनो करून घेतल्या जाणार आहे. काय काय कुठले कुठले सब्जेक्ट घेणार आहेत तर मित्रांनो टियर 1 चे चारही विषय तुमच्याकडनं पूर्ण पूर्ण त्याची जी तयारी 100% त्याची तयारी मित्रांनो करून घेतली जाणार आहे. इंग्लिशसाठी सुद्धा दोन वेगवेगळे फॅकल्टीज मित्रांनो असणार आहेत, ती तुमच्याकडनं ती तयारी सगळी करून घेतील. फॅकल्टी बद्दलची माहिती मी तुम्हाला नंतर देणार आहे. 60 मिनिटाचा मित्रांनो त्याला वेळ असतो सॉल्व्ह करायला. 100 प्रश्न आहेत, 200 मार्क आहेत आणि 60 मिनिटाचा वेळ मित्रांनो याच्यामध्ये आहे. आता हे सगळं करत असताना ही जेव्हा परीक्षा मित्रांनो असणार आहे त्याच्या एक 20 ते 22 दिवसा आधीपासूनच आपण जे आहेत मित्रांनो ते प्रिव्हियस पेपर्स जे आहेत ते तुमच्याकडनं बोर्डेज करिअर अकॅडमी सॉल्व्ह करून घेणार आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन.
दोन्ही मोडमध्ये प्रिव्हियस पेपर्स. ठीक आहे. वीकली टेस्ट मित्रांनो असते, एक टॉपिक दोन टॉपिक, मध्ये डिपेंड आहे की कुठल्या कुठल्या सब्जेक्टचे किती टॉपिक झाले त्याप्रमाणे ती टेस्ट मित्रांनो वीकली ती कंपल्सरी मित्रांनो आपण ती घेत असतो. हे झालं टियर 1. आता टियर 1 झाल्याच्या नंतर मग टियर 2 ची पण तयारी याच बॅचमध्ये सर करून घेतलं जाणार आहे का? तर हो मित्रांनो, टियर 2 ची पण तयारी तुमची याच बॅचमध्ये इथे होणार आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही जी फीस पेड कराल ती पूर्ण SSC CHSL tier 1 आणि टियर 2 ची ती फीस असेल. मग आता याच्यामध्ये काय काय कव्हर करणार आहोत आपण तेही बघून घेऊया. मित्रांनो याच्यामध्ये ना तेच सब्जेक्ट आहेत जे आपण टियर 1 मध्ये बघितले, फक्त त्याला मॉड्यूल मध्ये मित्रांनो डिवाइड केलेला आहे. मी ते तुम्हाला एकदा समजून सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सेक्शन 1 मित्रांनो आणि सेक्शन 2, सेक्शन 3 या पद्धतीचे सेक्शन्स आहेत. आणि हे जे सेक्शन आहेत मित्रांनो याच्यामध्ये मॉड्यूल 1 आणि मॉड्यूल 2 सेक्शन 1 मध्ये, आणि या सगळ्या सेक्शन 1 साठी जे आहे ना तो टायमिंग 2 hours 15 minute आहे. हे लक्षात घ्या, टायमिंग 2 hours 15 minute आहे. सेक्शन 1 मध्ये मॉड्यूल 1 मॉड्यूल 2 आहे, त्याच्यामध्ये मॅथ्स आहे मित्रांनो, क्वांट आपण ज्याला म्हणतो, 30 प्रश्न आहेत. रिझनिंग, जनरल इंटेलिजन्स म्हणजे आधीच मॅथ्स आहे टियर 1 मधलं, टियर 1 मधलंच रिझनिंग आहे, 30 प्रश्न आहेत, एकूण 60 प्रश्न असणार आहेत, 60 क्वेश्चन्स आहेत, एकाला 3 मार्क आहेत म्हणजे 180 180 मार्क असणार आहे. एक तास या एका सेक्शन साठी आहे, मॉड्यूल 1 मॉड्यूल 2 साठी, या सेक्शन 1 साठी. आता सेक्शन 2 म्हणजे जे 2 hours 15 minute जे मी म्हणलो आहे ते सेक्शन 1 सेक्शन 2 साठीचं आणि या सगळ्या सेक्शन साठीचं टायमिंग आहे. त्याच्यामध्ये आता सेक्शन 2 मध्ये पण मॉड्यूल 1 मॉड्यूल 2 आहे. मग याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन सहित त्याच्यात 40 क्वेश्चन आहेत आणि जनरल अवेअरनेसचे पुन्हा रिपीट 20 क्वेश्चन आहेत, सगळे मिळून 60 आहेत, 60 प्रश्न आहेत, 3 मार्कासाठी आहेत, 180 मार्काचं ते असणार आहे. एक तासाचा 1 आवर त्याला मित्रांनो वेळ असणार आहे. तर हेही तुमचं सगळं मॉड्यूल 1 मॉड्यूल 2 सेक्शन 1 सेक्शन 2 तुमचं कव्हर करून मित्रांनो घेतलं जाणार आहे. पुढे सेक्शन थर्ड मित्रांनो याच्यामध्ये जो आहे तो जो आहे त्याच्यामध्ये सेक्शन थर्ड मध्ये मॉड्यूल 1 जो तुम्ही इथे बघायला तुम्हाला जर का मिळत असेल किंवा तुम्ही जर व्यवस्थित त्याला बघत आहात तर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये मॉड्यूल 1 मध्ये कम्प्युटरचे काही क्वेश्चन्स आहेत, 15 मित्रांनो हे क्वेश्चन्स असणार आहेत, 3 मार्क आहेत, 45 सगळे मिळून मार्क्स होणार आहे. त्याच्यासाठी सेपरेट टायमिंग आहे 15 मिनिट. ठीक आहे. सेक्शन 1 1 आवर, सेक्शन 2 चे 2 मॉड्यूल, 1 चे 2 मॉड्यूल, त्याला 1-1 तास म्हणजे 2 तास, आणि सेक्शन थर्ड चे 15 क्वेश्चन 3 मार्कांसाठी 45 मार्क आहेत, त्याला 15 मिनिटं आहे. ते कम्प्युटरची पूर्ण माहिती पूर्ण कव्हर मित्रांनो हा सब्जेक्ट तुमच्याकडनं करून घेतला जाणार आहे. असेच दोन्ही तिन्ही सेक्शन मिळून झाले किती? 2 hours 15 minutes. त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये ना स्किल टेस्ट आहे. आता या स्किल टेस्टमध्ये ही जेव्हा तुम्ही एक्झाम क्लिअर कराल, म्हणजे टियर 2 क्लिअर कराल, त्याच्यानंतरचा हा मित्रांनो पार्ट आहे. त्याच्यामध्ये टायपिंग टेस्ट आहे मित्रांनो LDC साठी आणि याला तुम्हाला 15 मिनिटं आहेत. आणि इथे तुम्हाला मित्रांनो डेटा एंट्री ऑपरेटरसाठी सुद्धा इथे तुमचं स्किल टेस्ट होणार आहे. त्याचे पण 15 मिनिट मित्रांनो वेगळे आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीची स्किल टेस्ट मित्रांनो इकडे होणार आहे. नंतर तो नंतरचा विषय आहे. आता बऱ्याच स्टुडंटला हा प्रश्न पडतो की बोर्डे सर, नेमकं स्टाफ सिलेक्शन कमिशनची ही एक्झाम पास झाल्याच्या नंतर याचं नेमकं जॉब काय असतो? सगळ्यात आधी तर हे लक्षात घ्या की केंद्र शासनाची ही नोकरी आहे, परमनंट हा जॉब आहे. वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, GST असेल किंवा मित्रांनो पोस्ट असेल सेंट्रल, त्याच्यानंतर इन्कम टॅक्स असेल है ना, वेगवेगळे पोस्ट आहेत, या वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. त्या डिपार्टमेंटमध्ये डेटा एंट्री ऑपरेटर आणि LDCचं नेमकं काम काय आहे? तर मी आता सांगितल्याप्रमाणे प्युअरली म्हणजे अगदी सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा जॉब आहे. केंद्र शासनाची सरकारी नोकरी मित्रांनो, परमनंट नोकरी आहे. आणि याचा जॉब काय आहे आणि रिस्पॉन्सिबिलिटीज काय काय असतात त्याच्याबद्दलही आपण थोडक्यात माहिती करून घेऊ मित्रांनो. लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणून जेव्हा तुम्ही जॉईन व्हाल तेव्हा तुमच्यावर काय जबाबदारी असते आणि काय तुमचं जॉब प्रोफाईल मित्रांनो असणार आहे ते आपण बघून घेऊ. बघा, इकडे बाकी सॅलरी वगैरे बद्दलची पूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही बोर्डेज करिअर अकॅडमीच्या YouTube चॅनलला तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, इथे LDCचं जे मित्रांनो मेजर जो रोल आहे ना, तो रोल जो आहे ते जे ऑफिसर्स जे आहेत त्यांना तो असिस्ट करणार आहे, त्यांचा तो असिस्टंट असणार आहे. तो काम काय करणार आहे तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन ऑफ मेल्स एंटर्ड. थोडक्यात हे जे मेल येतात ऑफिसेसमध्ये ते मेल चेक करणे, मेलला उत्तर देणे, मेल करणे, या पद्धतीचं याचं काम हे पहिलं काम त्याचं असणार आहे. दुसरं, याच्यात वेगवेगळ्या डेटा कम्प्युटरमध्ये त्याला मित्रांनो ठेवायचा आहे, जो ऑफिसच्या दृष्टीने महत्वाचा आहे. त्यानंतर मित्रांनो इंडेक्सिंग, त्यानंतर registering and maintaining file Registers in an efficient manners. आता याच्यामध्ये त्याच्या ज्या ऑफिसरच्या जो काही सेक्शन त्याला मिळालेला असेल त्याच्या ज्या फाईल आहेत त्या फाईल व्यवस्थित ठेवणे, त्याला मेंटेन ठेवणे, त्याच्यानंतर त्याचं इंडेक्सिंग करणे है ना, त्याच्या इंडेक्सनुसार त्या सगळ्या फाईलीला व्यवस्थित ठेवणे. थोडक्यात काय आहे तर फाईल हँडलिंग हा एक खूप महत्वाचा पार्ट मित्रांनो या LDCचा इथे असणार आहे. त्यानंतर वेगवेगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट रिसीव्ह करणे, ते डॉक्युमेंट मेंटेन ठेवणे आणि त्याचं रेकॉर्ड व्यवस्थित मेंटेन करून त्याला ठेवावं लागणार आहे. हा एक त्याच्या जॉब मधला एक भाग मित्रांनो तिथं असणार आहे. त्यानंतर त्याचे जे सिनियर ऑफिसर आहे त्या सिनियर ऑफिसरला वेगवेगळे जे महत्वाच्या ज्या फाईल्स आणि डॉक्युमेंट्स आहेत ज्या त्या सिनियर ऑफिसरला लागणार आहेत त्या फाईल्स अप टू डेट करून त्यांच्या समोर मांडणे, त्याची मांडणी करणे हा एक महत्वाचा भाग या जॉब मधला LDCचा लोअर डिव्हिजन क्लर्क ज्याला म्हणतात त्याचा असणार आहे. पुढे बघूयात मित्रांनो की येस बघा मित्रांनो याच्यामध्ये LDC ला जे आहे तर वेगवेगळे जे लेटर्स आहेत ते लेटर्स मित्रांनो त्याला टाइप्स करायचे आहेत है ना. ते लेटर नुसते टाईप करून थांबायचं नाही आहे तर त्याचे मेल करायचे आहेत किंवा त्याला पोस्टाने, रजिस्टर पोस्टाने किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जर का त्याला कुरिअर करायचं आहे तर तेही त्याला त्या कन्सर्न पर्सनकडे देऊन ते कुरिअर मित्रांनो करायचं आहे. त्याच्यानंतर स्टेटमेंट्स मित्रांनो व्यवस्थित मेंटेन त्याला करायचे आहेत. Then त्याचे जो ऑफिसेसचा जो वेगळा स्टाफ आहे त्यांच्या सॅलरी स्लिप्स मित्रांनो बनवण्याचं काम सुद्धा याच्याकडे असू शकतं. यानंतर मित्रांनो अतिशय महत्वाचं की या सगळ्यांवर supervision of correction of reference books अतिशय महत्वाचा पार्ट आहे की वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे मित्रांनो सेक्शन्स असतात आणि त्या वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये वेगवेगळे बुक्स रेफर करावे लागतात काम करत असताना. तर या सगळ्या बुक्सला रेफर करून त्याचा अभ्यास करून त्याची व्यवस्थित मांडणी ऑफिसरच्या समोर, सिनियरच्या समोर करण्याचं अतिशय महत्वाचं काम या LDC ला मित्रांनो करावं लागणार आहे. ठीक आहे, तर हा जॉब प्रोफाईल मित्रांनो LDCचा आहे, अतिशय छान चांगला जॉब आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने आता सांगितलं की केंद्र शासनाची नोकरी ती फक्त 12वी पास झाल्याच्या नंतरची ही नोकरी आहे. तर ह्याच्यापेक्षा चांगली संधी आणि गोल्डन ऑपॉर्च्युनिटी ज्याला आपण म्हणतो ती काय असू शकते मित्रांनो? डेटा एंट्री ऑपरेटरचं काय काम असतं किंवा काय त्याचा जॉब प्रोफाईल आहे, आपण तेही बघूया. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी सगळ्यात आधी तर तुमची स्पीड मित्रांनो फार व्यवस्थित कम्प्युटरची असली पाहिजे. टायपिंग स्पीड चांगली असली की कम्प्युटरवर स्पीड तशी प्रॅक्टिसने मित्रांनो येऊनच जाते. मग डेटा एंट्री ऑपरेटर जो आहे त्याला मित्रांनो त्याचं मेजर काम जे आहे ते एक्सेल शीटमध्ये त्याला काम करायचं आहे. वर्ड आणि पॉवर पॉईंट बद्दलचं चांगलं ज्ञान त्याला असणं आवश्यक आहे, नॉलेज असणं आवश्यक आहे, जेणेकरून त्याला त्याच्या त्या कामाचा उपयोग त्याला डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून करताना तिथे होणार आहे. त्यानंतर मित्रांनो त्याला नोट्स आणि रिपोर्ट्स तयार करण्याचं काम डेटा एंट्री ऑपरेटरला असतं, तेही तिथे त्याला ते त्याचा जॉबचा एक त्याचा एक भाग आहे. त्यानंतर मित्रांनो जो डेटा आहे त्याला मॅनेज करण्याचं काम सुद्धा डेटा एंट्री ऑपरेटरला करायचं आहे. यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचा जो पार्ट आहे याच्यामध्ये collecting all the important informations, tables and structures of the company. बघा, collecting all the important information, tables and structure of the company to prepare a proper database for the company. ठीक आहे, तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ज्या कुठल्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळेल त्यावेळेस तुम्हाला ना मित्रांनो हा सगळा जो डेटा आहे हा खूप व्यवस्थित सांभाळून मित्रांनो तुम्हाला तिथे ठेवावा लागतो. आणि हा जो डेटाबेस आहे हा डेटाबेस खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतो जेव्हा या डेटा एंट्री ऑपरेटरचा जे आहे हा जो डेटाबेस आहे, म्हणजे डेटा एंट्री ऑपरेटर मला तसं वाटतं की LDC data entry operator हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात जेव्हा त्या सेक्शन्समध्ये ते काम करत असतात. म्हणजे थोडक्यात ऑफिसरचा अर्धा भार जो आहे, अर्धा कामाचा जो व्याप आहे हे मित्रांनो हे दोघं करत असतात. त्यानंतर इथे बघा तुम्ही जर का बघत असाल तर वेगवेगळे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात मित्रांनो, ते डॉक्युमेंट्स स्कॅन करणं, त्याचे प्रिंटआउट्स काढणं आहे ना, हे सुद्धा काम मित्रांनो या डेटा एंट्री ऑपरेटरला तिथे करावं लागणार आहे. यानंतर आता वेगवेगळ्या फाईल्स असतात मित्रांनो. तर काय पूर्वीसारखं आता तुम्हाला फार सगळं असं टेबल कबड जे आहे ते मेंटेन करावंच लागतं, परंतु कोणत्या कबडमध्ये कुठल्या फाईल्स आहेत याचं रेकॉर्ड सुद्धा मित्रांनो मेंटेन करून ठेवण्याचं काम या डेटा एंट्री ऑपरेटरला मित्रांनो करावं लागणार आहे. वेगवेगळे लेटर्स आहेत इश्यू करावे लागतात वेगवेगळ्या क्लायंट्सला त्या त्या सेक्शनमध्ये काम करत असताना, हे सुद्धा काम या डेटा एंट्री ऑपरेटरचं मित्रांनो असणार आहे. आणि एकंदरीतच काय तर डेटा एंट्री ऑपरेटर हा LDC आणि त्या ऑफिसरचा मधला दुवा असणार आहे. मध्ये तो एक मेसेंजरचं काम तो हा या डेटा एंट्री ऑपरेटर मित्रांनो करणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीचं हे काम जे मित्रांनो आहे ते 12वी पास झाल्याच्या नंतरची ही सुवर्ण संधी जी चालून आलेली आहे त्याचं हे जॉब प्रोफाईल आहे LDC आणि डेटा एंट्री ऑपरेटरची. मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की वारंवार फोन कंटिन्यू येत आहेत आणि या सगळ्यांचा विचार करून येणाऱ्या 29 एप्रिल पासून मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशन CHSL 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठीची बॅच आपण 29 एप्रिलला सुरू करतोय. याचा टायमिंग काय आहे तर मित्रांनो याचा जो टायमिंग आहे तो टायमिंग असणार आहे मॉर्निंगचा, मॉर्निंग सकाळी 8 ते 11 असा त्याचा टायमिंग आहे. सकाळी 8 ते 11 हा बॅचचा टायमिंग असणार आहे. याच्यामध्ये मी जे आधी तुम्हाला टियर 1 टियर 2 सांगितले त्याचे सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीचं एक सेपरेट स्टडी मटेरियल आहे जे एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. ते सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. वीकली टेस्ट आहे, रोजच्या वेगवेगळ्या टॉपिकच्या वेगवेगळ्या शीट्स आहेत वेगवेगळ्या सब्जेक्टच्या. त्यानंतर मित्रांनो डाऊट्स क्लिअरिंगसाठी सुद्धा तुमचे वेगवेगळे डाऊट क्लिअरिंग सेशन्स मित्रांनो होणार आहे. मी स्वतः 24 आवर्स मधले 14 आवर्स जे आहे हे तुमच्यासाठी मित्रांनो इथं स्वतः अवेलेबल असणार आहे. तुमचे काही डाऊट्स क्लिअर असतील तर बाकीच्या सगळ्या फॅकल्टीच्या सोबत. मित्रांनो 3712 जागा तब्बल आहेत आणि यातली एक जागा फक्त आपल्याला मिळवायची आहे, तर बिलकुल संधीचं सोनं करायला विसरू नका. 29 एप्रिल ही डेट लक्षात ठेवा. 29 एप्रिल 2024 ला बॅच सुरू होते आहे. त्याच्या आधी बोर्डेज करिअर अकॅडमीच्या या मोबाईल नंबर जे तुम्हाला इथे दिसत आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. ज्याची हे कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मित्रांनो दिलेले आहेत, किंवा डायरेक्ट येऊन छत्रपती संभाजीनगरला व्हिजिट करा आणि एक पोस्ट, एक जागा या 3712 मधली आपली पक्की करायला मित्रांनो विसरू नका. तुम्हाला आजच सांगतो की या 3712 पैकी एक जागा मिळवून देण्याची जबाबदारी ही बोर्डेज करिअर अकॅडमीची असणार आहे. फक्त तुम्ही सिन्सिअरली, सिरियसली मला व्हायचं आहे, मला काही करून 12वीच्या नंतरच जॉबला लागायचं आणि एक पोस्ट मिळवायची आहे या एका विचारानं तुम्ही झपाटून जा. बाकी बोर्डेज करिअर अकॅडमीवर सगळं सोडून द्या. तुमच्याकडनं पूर्ण तयारी करून घेण्याची जबाबदारी ही बोर्डेज करिअर अकॅडमीची मित्रांनो असेल. याच्यात फी स्ट्रक्चर काय असेल तर मित्रांनो वेगवेगळं फी स्ट्रक्चर आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा डायरेक्ट व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजून सांगता येईल की स्टाफ सिलेक्शन कमिशन CHSLच फक्त करायचं आहे तर मग त्याची वेगळी फीस आहे. मग CHSL सोबत बँक, रेल्वे, इन्शुरन्सच्या एक्झाम्स, बाकीच्या सगळ्या एक्झाम जर कव्हर करायच्या असतील त्याची वेगवेगळी मित्रांनो फीस आहे, है ना. तर हे तुम्हाला एकदा इथं व्हिजिट केल्याशिवाय तर मित्रांनो अजिबात कळणार नाही. तर माझी तुम्हाला विनंती असेल की 29 एप्रिलला बॅच सुरू होते, त्याच्या आधीच येऊन तुम्ही तुमचं ऍडमिशन कन्फर्म करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.